नमस्कार मंडळी, Tea Trek Travel या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. मी निरंजन चोरगे आणि आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे किल्ले घनगडवर. किल्ले घनगड आपल्या mulashi तालुक्यातील एकोले गावाच्या जवळच आहे आणि ह्या किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे, या किल्ल्याचा वापर काय केला जायचा आणि या किल्ल्याचा ओव्हरऑल काय म्हणजे महत्त्व काय आपल्या इतिहासात असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा आपण आज घेणार आहोत. आपल्यासोबत आज मोठी टीम आहे. तसा घनगड माझा 4 वेळा झालेला आहे, पण माझ्यासोबत असलेल्या प्रत्येकजण या ठिकाणी नौखा आहे. तर मी सगळ्यांचं पहिलं इंट्रोडक्शन करून देतो. तर आज सोबत आपला आदित्य आहे, 10वीचे पेपर जवळ आलेत तरीसुद्धा तो trekला आला आहे. त्यानंतर राहुल दादा आहे, त्याच्यानंतर उमेश दादा आहे, सुधीर आहे नेहमीप्रमाणे, आणि हा छोटा राहुल दादाचा मुलगा, तुझं काय नाव?
आरव.
आरव. असे आम्ही सगळेजण आता घनगडाकडे चाललेलो आहोत. आम्ही सकाळी लवकर निघालो होतो. किल्ला अगदी छोटा आहे, मजा येणार आहेत. बघूयात कसा होतोय आपला trek. चला. तर आता आपल्याला घनगडच्या वाटेवरतीच एक सुंदर साप, sahyadriतला बांबू पीठ वायपर म्हणजेच चापडा छानपैकी आराम करताना दिसतोय बघा. शक्यतो हे निशाचर जीव आहेत आणि हे रात्री ॲक्टिव्ह असतात, त्यामुळे तो मस्त आपला त्या ह्याला झुडपाला वेटोळे घालून बसला होता. चला, म्हणजे trekची सुरुवात झाली आहे मस्तपैकी चापडा बघून. आणि आता याच्या पुढे आपल्याला घनगडाच्या पायथ्याला असलेलं मंदिर दिसतं आणि ह्या मंदिराच्या इथं काही विरगळी पण आहेत. तर त्या काय आहेत, त्यांचा अर्थ काय होतो याचाही शोध घेऊयात. या बाजूला आहे घनेश्वर महादेव मंदिर. घनेश्वर महादेव मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला ह्या ज्या विरगळी दिसत आहेत, तर याच्यामध्ये काही विरगळी आपल्याला दिसून येतात बघा. थोड्याशा अस्पष्ट आहेत, पण इथं जर बघितलं तर लढाईचा प्रसंग दिसतोय. वरती शंकराची पूजा करतानाचा आहे. इथे सुद्धा लढाईचा प्रसंग आहे, शंकराची पूजा करताना आहे. इथे सुद्धा आहे. इथे तो व्यक्ती मृत पावल्याचं दाखवलं गेलेलं आहे. इथं सुद्धा शंकराच्या पूजेचा प्रसंग आहे. अशा प्रकारच्या काही भग्न विरगळी आपल्याला या भागात दिसून येतात. याचा अर्थ असा आहे की या भागात सुद्धा, म्हणजे आता ऑब्व्हियसली इथं गड आहे ना, तर गडाच्या पायथ्याशी असलेल्या वीरांच्या ह्या विरगळी आहेत. या विरगळींच्या कडेलाच आपल्याला एक छोटासा मुखवटा दिसतोय राक्षसासारखा.
तर तुम्ही खालचा भाग बघितला तर ही कुठलीही मूर्ती नाहीये, फक्त हा मुखवटा दिसतोय. आणि याचा जो चौकोनी भाग बघितला तर याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतं की हे कीर्तिमुख आहे. आपण मंदिरात प्रवेश करताना जे कीर्तिमुख असतं त्याचाच हा दगड आपल्याला इथं दिसतोय. याचा अर्थ गणेश्वराचं मोठं मंदिर, बांधीव मंदिर ह्या घनगडच्या पायथ्याशी नक्की असणार आहे, जे आत्ता आपल्याला भग्न अवस्थेमध्ये समाधी आहेत. एक समाधी सुद्धा आहे, ती कोणाच्या कदाचित लक्षात येत नसेल, पण इथं समाधी आहे बघा. इथं समोर तर ही एक छोटीशी समाधी सुद्धा आपल्याला दिसून येते, जी पूर्णपणे आता मातीमध्ये गाडली गेलेली आहे. याच्यावरूनच आपल्याला लक्षात येतं की हे जे गड किल्ले आहेत, ह्या गड किल्ल्यांना जो वारसा लाभलेला आहे हा फार मोठा आहे शूरवीरतेचा, आणि हाच इतिहास बघण्याचा आपला कायम प्रयत्न असतो. तर ह्या सुंदर अशा विरगळी बघून आता आपण लगेच आता गडाकडे निघूया.
गणेश्वर मंदिरापासून थोडंसं पुढं चालत गेल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला वेताळाचं हे एक छोटंसं मंदिर पाहायला मिळतं. ह्या मंदिरापासून पुढेच लगेचच आपल्याला दगड रचलेले पाहून येतात. याचा अर्थ इथूनच खरी किल्ल्याची सुरुवात होते. इथून खऱ्या अर्थाने आपण किल्ल्याच्या पायरी मार्गाकडे चालू लागतो. थोडं अंतर पुढं चालून गेल्यानंतर आपल्याला पुन्हा उजव्या बाजूला आणखी एक मंदिर दिसतं. होय, हे मंदिर आहे गारजाई देवीचं मंदिर. या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला अनेक दीपमाळी पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे गारजाई देवीची सुबक अशी काळ्या पाषाणातली मूर्तीसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते.
तर गारजाईचं जे देवीचं मंदिर आहे त्याच्याच बाजूला हा बोर्ड लावलेला आहे आणि ह्या बोर्डावर ह्या किल्ल्याची उपयुक्त अशी भरपूर माहिती दिलेली आहे. म्हणजे अगदी ठिकाणं असतील किंवा तिथून दिसणारे किल्ले असतील किंवा त्या गडावरून दिसणाऱ्या घाटवाटा असतील, ज्या घाटवाटांच्या रक्षणासाठी हा किल्ला बांधला गेलेला आहे तो, त्याचप्रमाणे किल्ल्याचा संपूर्ण इतिहास म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांकडे हा किल्ला असा होता आणि पुरंदरच्या तहात तो पुन्हा दिला गेला आहे, तर ते सुद्धा त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. आणि अगदी शेवटच्या म्हणजेच 1818मध्ये जेव्हा सगळे किल्ले मराठ्यांनी इंग्रजांच्या ताब्यात दिले होते, तर ह्या सगळ्या गोष्टींचा जो लेखाजोखा आहे, जो इतिहास आहे तो इथे लिहिलेला आहे. तो वाचा, आवर्जून वाचा. मी तर गारजाई मंदिर जे आहे त्या मंदिराच्या साईडनेच ही वाट आता आपल्याला किल्ल्याकडे घेऊन जाईल. किल्ला फारसा उंच नाही आहे, फक्त 785 ते 800 मीटर एवढीच ह्याची उंची आहे. याच्या बाजूचा मारठाण्याचा डोंगर याच्यापेक्षा जास्त उंच आहे. पण हाच किल्ला म्हणून का वापरण्यात आला असावा त्याचं कारण मी तुम्हाला वरती गेल्यावर सांगतो. कारण बऱ्याच वेळा लोकांना असं वाटतं की जो उंच भाग असेल तोच किल्ला, त्याला किल्ला का नाही केला हा प्रश्न पडतो बऱ्याच वेळा. पण त्याला किल्ला न करता अलीकडच्या डोंगराला किल्ला का बनवला गेला असेल ह्याच्या मागची स्टोरी वरती गेल्यावर जाणून घेऊयात. आपण पायऱ्यांनी आता इथून वर आलो आणि इथं समोर महाद्वार दिसतंय. हा संपूर्ण किल्ला आणि या बाजूला मारखिंड आहे. ह्या भागाला मारखिंड म्हटलं जातं आणि हा समोर मारठाण्याचा डोंगर आहे. कधी नाणेघाटामधला हे बघितलं असेल दगड कारचा, तर त्या दगडासारखाच हा दगड आहे ज्याचे तुकडे निघून बाजूला होतात. तर तशा पद्धतीचीच ही पूर्ण रचना आहे आणि त्याच्यामुळं हा जो भाग दिसतोय तो आपल्याला असं वाटेल की एखाद्या बुरुजाचाच भाग आहे, मात्र हा नैसर्गिक दगड आहे आणि खालपासून पूर्णपणे तशा पद्धतीचीच ही रचना आहे. आणि मागच्या बाजूला आपलं आवडतं केवणीचं पठार. तर दादा वरती गेलाय, बघूयात तिथनं व्ह्यू कसा येतोय. आणि आता आपला मित्र भेटलेला आहे दिनेश शिंगणे, आपला शाळेतला.
जय शिवराय.
कसा आहेस भाऊ तू?
जय शिवराय. लई दिवसात शेवटी sahyadri मध्येच
भेटला कुठं? शाळेतून गेल्यानंतर sahyadri त भेटलेला आहे. आणि मला वाटते बहुतेक आपण फिरणारे लोक असेच असतात.
आपण असेच sahyadri तच भेटणार.
<laughs> कसं काय, किती वेळ बघा लोक त्याच्यावर जाऊन व्हिडिओ वगैरे काढतात.
तू कसा आहे?
ॲक्च्युली हा रिस्की आहे, तुमचा तोल गेल्यास तुम्ही अशा मोठ्या दरीमध्ये कोसळू शकता, जीव जाऊ शकतो. त्यामुळं त्यांनी त्यांनी ठरवावं. मी तर नाही जात बाई, आपल्याला काही घेणं देणं नाही आहे, आपल्याला रिस्क बिस्क घ्यायचं नाही. चांगली वाटे ना. आणि अजून एक विषय म्हणजे पलीकडच्या बाजूला जी गुहा आहे तिकडं शक्यतो कोणी जात नाही, तर तिकडे जाण्याचा आपला प्रयत्न असेल. पहिला आपण त्या गुहेमध्ये जाऊयात, कारण ती जागा अनएक्सप्लोर्ड आहे. तिकडे
चल चल, काय घे इथं पाय टाका, चला पाय.
तिकडं हा होईल, उलटच उतरायला लागला आहे ना. आपण व्हिडिओ काढू मस्त तुझा. इकडं इकडं हां, yes, very good very good. ठीक आहे, ही या भागावर लक्ष ठेवण्यासाठीच असावी कदाचित. कुठं आहे जायला रोड? काय चाललंय? दादा फार झोपून फोटो काढतोय, पण ह्या फ्रेममधनं फोटो फार अप्रतिम आलेला आहे.
ये जाऊन बस आतमध्ये.
बघूयात आपण आता काय होतंय ते.
जा आतमध्ये जा पूर्ण. बस तिथं.
बघायचं काय ह्यातच?
हा नाही नाही, आपण डायरेक्ट व्हिडिओतच दाखवूया.
बस बस तिथं खाली.
काय फ्रेम आली राव. <laughs> हे दादालाच जमत. <laughs>
गडाचं मुख्य प्रवेशद्वार महाद्वार हे सद्यस्थितीला आपल्याला जरी योग्य अवस्थेत वाटत असलं तरी मात्र त्यातली बरीचशी दगडी ही निखळून पडलेली आहेत. त्यामुळे इथे विशेष काळजी घ्यावी लागते. त्याचप्रमाणे गडाच्या कुठल्याही तटबंदीवर आपण उभं राहायचं नाही याचाही विचार केला पाहिजे.
बघा या बाजूने काही खोल्या दिसतात. एकतर ह्या खोल्या पूर्वी कैदीसाठी पण वापरल्या जात असाव्यात, कारण बऱ्याच मोठ्या खोल्या आहेत ह्या कैद्यांसाठी. आणि आता आपण जाणार आहोत कड्याकडे.
हाच तो उंच कडा जो वरतून तुटलेला आहे आणि त्याच्यामुळे एक सुंदर फ्रेम तयार होते इथे. आणि ती फ्रेम तुम्ही बऱ्याचशा लोकांचे इथंच फोटोज बघितले असणार, व्हिडिओज बघितले असणार. ती ही फ्रेम आहे, ही ती फ्रेम
आता कमरेवर हात ठेव. हा.
बऱ्याच लोकांची आवडती फ्रेम म्हणायला हरकत नाही. आणि इथून आता आपल्याला इथं समोर या बाजूला एक पाण्याचा टाका आहे समोर, पण थोडं रिस्की आहे त्यामुळे आपण काही तिकडे जाणार नाही आहोत. पण इथे मात्र समोर गारजाई देवीची जे मी तुम्हाला म्हटलं होतं मूर्ती आहे ती इथं आहे बघा. तर ही आहे गारजाई देवीचं मंदिर ह्या कड्याच्या बरोबर खाली. तर आता आपण गडाकडे जाणारी जी वाट कर्नल प्रॉथरने फोडून टाकलेली, त्याऐवजी आता इथं लोखंडी शिडी आहे. लक्षात घ्या, ज्यावेळी इंग्रजांनी किल्ले ताब्यात घेतले त्यावेळी त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं काम जे केलं असेल त्यांच्या दृष्टीने ते आहे किल्ल्यांच्या पायऱ्या फोडणं, त्यांचे मार्ग उद्ध्वस्त करणं. का? कारण यांचा वापर नंतर भविष्यात क्रांतिकारी करतील किंवा करतही होते. आणि ह्याच गोष्टीचा विचार करून इंग्रजांनी सगळ्या गडकिल्ल्यांच्या पायऱ्या फोडल्या आणि त्याचंच नुकसान मानता येईल आपल्याला की चांगल्या पायऱ्या न राहिल्यामुळं आपल्याला बऱ्याच ठिकाणी रेलिंग्स किंवा लोखंडी शिड्या लावायला लागल्यात. आता ह्या बघा इथे
एक पंजा ठेवून ते धर.
ही शिडी लावलेली आहे. शिडीच्या जवळच आपल्याला पाण्याचं टाकं पण आहे आणि त्यातलं पाणी सुद्धा पिण्यायोग्य आहे. तर ह्याच शिडीने आता आपल्याला वरती जायचं.
दोरी धर आधी. कुछ भी हो जाए, दोरी नहीं छोड़ने का.
आत्ता पाण्याचं टाकं दादा तवंग आहे बरं का फक्त याला खाली चांगलं पाणी मिळू शकतं आपल्याला इथं. सगळ्यात वरच्या पायरीवर येऊन मग दोरी धरा बाळा,
ती दोरी धर. हा हा, वायर आहे ती धर, दोरी धर ती.
नीट धर, नीट धर, प्रॉपर धर. धरत नाही तू दोरी बरं का, दोरी प्रॉपर धरायची रे बाळा.
अहो तो वरचा पॅच चोर दरवाजाच्या इथला.
ही एक गुहा आहे, हे पाण्याचं टाकं आहे.
यांच्या जायचं नवीन आता माणसं घ्या खाली.
असा आहे ना तो काहीतरी.
थोडासा म्हणजे
इथे एक पाण्याचं टाकं आहे, खांब टाकं आहे, लक्षात घ्या. इथं सुद्धा एक मोठं पाण्याचं टाकं आहे आणि हे पाणी पिण्यायोग्य आहे बरं का. पलीकडे पण आहे, पण तिथं जाण्याची मी रिस्क नाही घेणार विनाकारण. या बाजूला सुद्धा आहे, कारण इथं थोडा उतार आहे, स्टीप आहे. हे सुद्धा म्हणजे गडावरती पाण्याची व्यवस्था चांगल्या प्रमाणावर केलेली आपल्याला दिसून येते.
थोडंच बोर्ड आहे, सगळंच बोर्ड आहे आणि दादाकडे असतो बऱ्यापैकी.
आणि बऱ्याचशा इतिहास अभ्यासकांच्या मते जर कुठल्याही पाण्याचं टाकं जर मध्ये खांब ठेवून बाकी ठेवलं असेल तर तो किल्ला सातवाहनकालीन असतो. म्हणजे भले छत्रपती शिवरायांच्या आधीचा इतिहास आपल्याला त्याच्यात दिला नसेल, पण ही गोष्ट लक्षात येते की हा सुद्धा किल्ला कदाचित सातवाहन काळात असावा. कारण तर आता पाण्याची टाकी आहेत आणि आता इथून आपल्याला थोडासा अवघड टप्पा लागणार आहे.
तो इथं बसेल, तो आतून
हा अवघड टप्पा आपल्याला आता पार करून वरती जायचं आहे.
चल, इथं पाय ठेवायला जागा आहे.
झालंय का?
हे येईल ना खाली.
हो, सांगता नाही येत. थोडंसं वर चढून आल्यानंतर पुन्हा आपल्याला ही एक गुहा दिसतीये. कदाचित किल्ल्यावरून चहूबाजूने लक्ष ठेवण्यासाठी अशा छोट्या छोट्या गुहा इथं कोरलेल्या आपल्याला दिसून येतात. बोलो, एकटेच दिसले मगाशी.
होय,
कुठून आलाय?
मी पुण्याहूनच आलोय.
पुण्याहून कुठून?
पुण्या.
लोगावर ना.
काय नाव?
आशुतोष शिदीड.
आडनाव? बरं, नेहमी फिरता असे सोलो की कसं?
कोणी मिळाला तर त्याच्याबरोबर, नाही तर मग एकटा.
हां, आजचा प्लॅन कसा होता काय?
आज काही नाही, घनगडला यायचं, थोडं रिलॅक्स करायचा, मग परत जायचं, एवढंच.
रेग्युलर फिरता कसं?
हा, बऱ्यापैकी. असं अगदीच खूपच रेग्युलर असं नाही, पण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा फिरणं होतं.
काय करता, जॉब वगैरे?
मी IT मध्ये.
क्या बात आहे.
हां.
शनिवार रविवार सुट्टी.
शनिवार रविवार सुट्टी.
चला, भेटून छान वाटलं.
अगदी.
आम्ही असे नोकरी करूनच फिरतो, पर्याय नाही आहे.
हो, मग काय त्याला काही पर्याय नाही आहे आपल्याला.
ह्या गोष्टी कोण बघणार नाही तर.
खरं आहे.
छान वाटलं, चला धन्यवाद. बघा, वेळ असाच काढावा लागतो स्वतःसाठी, कारण तुमची जी पॅशन आहे, जी आवड आहे ती जपण्यासाठी जर तुम्हाला कोणी सपोर्ट करणारं नसेल ना, तरीसुद्धा तुम्हाला तुमची स्वप्न, तुमच्या इच्छा ह्या पूर्ण कराव्या लागतात. हे जे महाद्वार आहे किल्ल्याचं वरचं, बालेकिल्ला म्हणता येईल याला. तर इथून वरती आलोय आपण आता, तर उजवीकडे जाऊयात पहिलं. उजवीच्या बाजूला एक बुरुज आहे, असंच गोल फिरून सगळ्यात मोठा जो बुरुज आहे त्या बुरुजाकडे येऊयात. तर इथे एक बुरुज आपल्याला दिसून येतोय, मुख्य बुरुज लक्षात घ्या किल्ल्याचा. हा एक बुरुज आहे. अवस्था फारच वाईट आहे, दगड निखळलेले आहेत. वरती जर तुम्ही बघताय तर हे मुख्य ध्वज आपल्याला इथं दिसून येतोय. काय तिकडं आहे? क्या बात आहे, वा वा वा, बरंच मोठं आहे रे.
हम्म.
अरे पाणी पण भारी आहे,
मग तेच ना, पिण्यायोग्य आहे.
घ्या भरून. पाण्याचं टाकं जर व्यवस्थित बघितलं तर लक्षात येईल, बरोबर उताराला पाझर ठेवलेला आहे. ह्या बाजूने बांधकाम पण दिसतंय, जुनं दगडी बांधकाम आहे. म्हणजे पूर्वी हे टाकं पूर्णपणे झाकलं गेलेलं असणार आहे, आता मात्र त्याची अशी अवस्था आहे, तरी सुद्धा पाणी पिणं योग्य आहे, हे जास्त महत्त्वाचं.
झाकलेला असणार आहे.
तर ह्या किल्ल्याचा इतिहास आता मगाशी आपण पाण्याची टाकी बघितल्यानंतरच आपल्या लक्षात आलं की किल्ला सातवाहनकालीन आहे, मात्र त्यानंतरचा बराचसा संदर्भ नाही आहे. मगाशी खाली दिलेल्या माहितीनुसार सुद्धा तो किल्ला डायरेक्टली छत्रपती शिवरायांच्या काळातला दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर तो मुघलांकडे, मुघलांकडून शाहू महाराजांकडे आणि सगळ्यात शेवटी किल्ला आला इंग्रजांच्या ताब्यात. इंग्रजांनी त्या किल्ल्याचं जे नुकसान केलेलं आहे तेही आत्ता आपण बघितलं की पायऱ्या फोडून इंग्रजांनी आपल्या ह्या ज्या ऐतिहासिक आपला जो वारसा आहे त्याचं किती प्रकारे नुकसान केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आहे बघायला मिळतात. त्याचप्रमाणे हा किल्ला ही होती कैदखान्याची जागा होती, इथं कैदेत ठेवलं जायचं कैद्यांना. त्याच्यामुळे या ठिकाणी काही वास्तूसुद्धा आहेत, त्यातलीच ही एक वास्तू आहे, ही आपल्याला दिसून येते बघा.
आणि मोठा अवशेष आहे, म्हणजे वास्तुपूर्वी वापरत असावी, कदाचित ही 17व्या 18व्या शतकात चांगल्या पद्धतीने वापरली जात असावी, अशा पद्धतीची मोठी वास्तू आपल्याला दिसते. आणि या बाजूला आता आपल्याला अफाट आणि अद्वितीय sahyadri दिसायला चालू झालेला आहे. खरं तर घनगडला आल्यानंतर त्याची मागची बाजू बघणं, ह्याच्यात जे सुख असतं ना ते कशातच नसतं. हे बघा, आपण गावातून आलो एकोले, इकडून हे एकोले गाव खाली इकडं हे, त्यानंतर आपण हे एकोले गावचं पठार आहे. त्याच्यानंतर हे पूर्ण पठार पार केल्यानंतर आपण जातो केवणी. हे केवणीचं पठार आहे. ढेबे मामा तिथं मध्ये कुठंतरी राहतात. समोर आहे किल्ले सुधागड. त्याच्यानंतर सुधागडच्या कडेने आता इथून आपल्याला घोडेजींची वाट तर दिसणार नाही, कारण ती थोडीशी पलीकडे नाही. इथल्या मधल्या खाचेत आहे भोरप्याची नाळ. हा जो मधला डोंगर दिसतोय, ह्या मधल्या डोंगराच्या पलीकडच्या बाजूने भोरप्याची नाळ आहे. समोर tailbaila आहे. हा सालतरचा डोंगर पण आपल्याला दिसतोय. चला आता वरती निघूयात, ध्वजाकडे जाऊयात आणि मग तिथून आपल्याला उतरायचंय समोरच्या मोठ्या बुरुजाकडून जाऊन आणि मग निघायचंय. चल राहुल, चला. किल्ला बऱ्यापैकी आपला बघून झालेला आहे. आता आपण मस्त ड्रोन शॉट्स घेऊयात आणि आजूबाजूने किल्ला कसा दिसतो ह्याची थोडी माहिती घेऊयात.
किंवा संध्याकाळी सगळ्यातला.
बघूया.
प्रत्येक उंच डोंगर म्हणजेच किल्ला नसतो, तर त्या डोंगराचं भूगोलातलं स्थान किती महत्त्वाचं आहे याच्यावरूनच त्याची किल्ला म्हणून निवड केली जाते. तसंच काहीसं आपल्याला घनगडाच्या बाबतीत दिसतं, कारण बाजूचा मारठाण्याचा डोंगर इतका उंच असताना घनगडालाच का किल्ल्याचं स्वरूप देण्यात आलं असावं याचा जर विचार केला तर आपल्याला लक्षात येतं की बाजूच्या परिसरात असलेल्या केवणीच्या पठारावरून येणाऱ्या घोंदांड, नांदांड, केवणीची नाळ ह्या वाटा, त्याचप्रमाणे एकोलेचं पठार आणि केवणीच्या पठाराला जोडणारी आमराईची वाट, त्याचप्रमाणे सुधागड परिसरातून येणाऱ्या विविध वाटा आणि याच्यावरूनच ह्या किल्ल्याला किल्ल्याचं स्वरूप देण्यात आलं असावं. त्यामुळंच घनगडाची निवड ही त्या दृष्टीने करण्यात आलेली आहे. म्हणूनच मारठाण्याचा डोंगर उंच असूनही या घनगडाला हे स्वरूप किल्ल्याचं प्राप्त झालेलं आपल्याला दिसून येतं.
तर आता किल्ला बऱ्यापैकी बघून झालाय, ड्रोन शॉट सुद्धा आपण मस्त घेतलेले आहेत. आता फक्त आपला बघायचा राहिला तो बुरुज, जो मोठा बुरुज आहे घनगडचा, तो बुरुज बघूयात आणि आता आपण खाली उतरूया. आणि हा आहे किल्ल्याचा सगळ्यात मोठा बुरुज. म्हणजे ह्या जर तुम्ही बुरुजाचं जर पूर्ण बांधकाम पाहिलं तर लक्षात येईल की किती मोठा आहे.
होय, शौच
हो,
अरे काय आहे?
AC
तिथलं ना बघायचे कोण येतंय म्हणून.
अरे बाळा, शी करायला येते.
toilet,
अयो,
हा, शौच खूप म्हणतात त्याला.
AC toilet त्या काळातलं, गारगार वारं,
थंडी गारटे.
<laughs> थंडगार
इथं दरवाजा नव्हता का मग?
लावतात हा होता.
आणि इकडं काय होतं?
नाही ते सांगून यायचे रे चाललोय म्हणून. इकडे खिडकी मोकळी, आपल्या संडासाला मागं खिडकी नसते का तसं.
इथं अजून नाही राहिलं.
हा काय राहिलं नाही? हा
शिर
राहिली नाही राहिली, ती वाळून गेली.
नाही.
सुंदर बुरुज आहे. आणि वरती आल्यानंतर आपल्याला एक इथं सुद्धा एक पाण्याची टाकी भेटते. ही टाकी पाण्याची खूप सुंदर आहे, कारण ही आतमध्ये एकदम.
अशी डायरेक्ट समोरच आहे का खाली?
हो हो की बरीच आत आहे ती. आणि याच्यात पाणी पण असेल कदाचित, आतमध्ये बरीच खोल आहे.
एक अर्धी होती ती म्हणून.
तर अशा रीतीने आपण आपला घनगडचा जो trek आहे, जो व्लॉग आहे तो कंप्लीट केलेला आहे.
समजा मी ठेवतो.
आणि आज माझ्यासोबत ghangad न केलेले सगळी लोक होती. आदित्यने पण केला नाही. कसा वाटला आदित्य?
चांगलं होतं.
कसं वाटलं, मजा आली का?
हा.
त्याच्यानंतर दादा होता,
एकदम मस्त, छोटा आहे पण छान आहे.
त्याच्यानंतर पप्पूचा पण पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा झालो पण भारी आहे किल्ला, छान आहे, मस्त आहे.
भारी आहे ना, झालं ना तिथं बसून उभं राहून झालं ना.
हो, इच्छा होती, बॅटरी छोटीशीच राहिली होती, पण व्हिडिओ झाला.
हां, माझी इथं.
आरव, तुला कसं वाटतं?
मला मस्त वाटलं.
कितवा किल्ला आहे तुझा?
पुढच्या वेळेस
माझा हा पाचवा किल्ला आहे.
बरं बरं, इथून पुढे येणार म्हणजे
हा, येणार.
येणार ना आमच्यासोबत?
नक्की ना?
हा.
नक्की.
हा.
तुला कसं वाटलं राहुल?
मला खूप छान वाटलं. मुलाच्या चेहऱ्यावरचं जे हास्य पाहून मनाला खूप समाधान वाटलं आज.
हां हां हां.
येण्याचं समाधान वाटलं मला.
आणि थोडी आपण आता ब्लॉग इथंच संपवतोय. घेऊयात निरोप आणि अशाच भन्नाट ब्लॉगमध्ये भेटूयात पुन्हा एकदा.
तिथं खाली पाय टाकतात.
तोपर्यंत धन्यवाद आणि जय शिवराय.
उलट फिरून हा पाय तिकडे टाक.
हा हा बरोबर. तुम्ही आता जो उचललेला ना तो पाय इकडे टाका.
हा हा पाय ना, हा
हा बरोबर. हा या आता सरळ खाली खाली
तिकडून ये ना आता.
केवढं पाय खाली.
हा पाय थरथर कापायला लागले त्याचे.
या. हा बरोबर. तर का लागले बर
कसं वाटतंय?
डेंजर.
आलेले कशा?
जाऊ दे भाऊ, एक नंबर.
पाय थरथर कापते.
नाही, काय नाही होत, काय नाही होत. बऱ्याच वर्षांनी आलाय ना म्हणून थोडा त्रास होतोय.
कानात प्रॉब्लेम आहे.
घनगडाचा सुंदर असा trek उरकून आता आम्ही पुण्याच्या दिशेने मार्गस्थ झालो. घनगड तसा उंचीला लहानच, समोरच्या मारठाण्याच्या डोंगरापेक्षा अगदी अर्धाच. मात्र ह्या घनगडाची निवड किल्ला म्हणून का करण्यात आली असावी याचं महत्त्व आम्हाला आता चांगलंच कळलं. आणि घनगडाने एक सुंदर अशी शिकवण आम्हाला दिली, ती म्हणजे तुमची उंची ही तुमच्या पराक्रमाच्या उंचीपेक्षा कमी असली तरी चालेल, कारण तुमच्या पराक्रमाची उंचीच तुम्हाला सगळ्यात जास्त महत्त्व मिळवून देते. sahyadri तली ही शिकवण कायम मनात राहील. धन्यवाद. जय शिवराय.